श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्या घरातील स्वयंपाकघर हे संपूर्ण कुटुंबाचे केंद्र असते या ठिकाणी आपण आपल्या आयुष्यातील सर्वात दर्जेदार वेळ घालवतो शेवटी माणूस एवढं कष्टकार करतो की त्याला दोन वेळचं जेवण मिळावं स्वयंपाकघरामध्ये काही प्रकारच्या चुका टाळाव्यात असे वास्तूचे नियम सांगतात तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला स्वयंपाकघरामधील गॅसच्या शेजारी अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत या वस्तू ठेवल्यामुळे घरामध्ये वादविवाद भांडणं होतात यासोबतच शत्रुपीडा मागे लागते घरामध्ये असलेली मुलं हट्टीपणा करतात घरातल्यांचं ऐकत नाहीत तुमच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येतात तर ह्या सर्व गोष्टी टाळायच्या असतील तर अशा कोणत्या वस्तू तुम्हाला गॅसजवळ चुकूनही ठेवायच्या नाहीत या माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा स्वयंपाकघर ही आपल्या घरातील अतिशय महत्त्वाची जागा असते आणि या स्वयंपाकघरामध्ये धनधान्याची देवी म्हणजेच अन्नपूर्णा देवी निवास करत असते आणि ही देवी तिथेच निवास करते जिथे स्वच्छता पाळली जाते म्हणूनच आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असावं किचन ओट्यावरती सांडलेलं खरकटं असेल किंवा किचनच्या सिंकमध्ये पडलेली खरकटी भांडी असतील ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ती नकारात्मकता पसरवतात आणि नकारात्मकता जर स्वयंपाकघरामध्ये असेल अशा ठिकाणी देवी अन्नपूर्णा कधीही निवास करत नाही म्हणूनच तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते नेहमी घरामध्ये वादविवाद कलह होत राहतात आणि स्वयंपाकघरात असलेली अस्वच्छता तुमच्या घरामध्ये वास्तुदोष सुद्धा निर्माण करते म्हणूनच स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असावं रात्री झोपण्यापूर्वीच किचन सिंक मध्ये पडलेली खरकटी भांडी स्वच्छ धुवून ठेवावीत जर तुमच्याकडे भांडीवाली असेल तर ती भांडी विसळून जिथे भांडी घासली जातात तिथे नेऊन ठेवावीत पण किचनच्या सिंक मध्ये ती भांडी तशीच ठेवू नयेत आपल्या स्त्रियांचा बराचसा वेळ हा स्वयंपाक घरामध्ये जातो मग स्वयंपाकघरामध्ये आपण नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत बरेचसे पदार्थ बनवत असतो जेवढा वेळा आपण स्वयंपाकघरामध्ये असतो आपलं काम झाल्यानंतर लगेचच स्वयंपाकघरातील जो किचन ओटा आहे तो स्वच्छ पुसून घ्यावा स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असेल तिथे सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि या सकारात्मक ऊर्जेमध्ये घरातील जी स्त्री स्वयंपाक करते तिचं मन प्रसन्न राहतं तिला घरामध्ये असलेल्या कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही म्हणूनच या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या किचन मधील गॅस ओट्यावरती आपल्याला अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत तर बघा वास्तुशास्त्रामध्ये दिशा आणि पंचतत्वे अग्नि जल वायू पृथ्वी आणि आकाश हा सर्वात मोठा आधार आहे त्यांच्या तें, आधारावरती शुभ अशुभ लाभ फळे आणि शक्यता विचारात घेतल्या जातात वास्तुनियमानुसार सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं स्वयंपाकघर हे नेहमी आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात असलं पाहिजे आगीशी संबंधित कामे आग्नीच्या दिशेने केली जातात ही दिशा आरोग्य राखते मानसिक संतुलन आणि बुद्धिमत्ता संतुलित करण्यास भूमिका बजावते आणि आपल्या किचन ओट्यावरती अशा काही चुकीच्या वस्तू जर आपण ठेवल्या तर त्याचा त्रास कुटुंबातील सर्व सदस्यांना होतो आणि त्यामुळे घरामध्ये वादविवाद भांडणं होता घरातील जी गृहिणी असते तिला मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो तर पहा आपल्या किचन ओट्यावरती जर आपण शुद्ध गायीचं तूप ठेवलेलं असेल एखादी भरणी आपण ठेवतो यासोबतच जर हळद असेल तांदूळ असतील किंवा मीठ असेल तर ह्या सर्व गोष्टी किचन ओट्यावरती ठेवणं अतिशय शुभ मानल्या जातं आणि ह्या गोष्टी आपल्याला वारंवार लागतही असतात अगदी हात्या सरशी आपल्याला घेता याव्यात म्हणून आपण त्या किचन ओट्यावरती ठेवू शकतो कारण आपल्या स्वयंपाकघरातील हळद असेल किंवा मीठ असेल हे देवी लक्ष्मीचे एक स्वरूप आहे त्यामुळे ह्या गोष्टी गॅसजवळ ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या वस्तू जर गॅसजवळ ठेवल्या हो तर यामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होत असतो आणि शुक्रग्रह जो आहे तो धन संपत्ती वैभव देणारा ग्रह आहे पण अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही गॅस ओट्याजवळ ठेवायच्या नाहीत त्या आपण आता जाणून घेऊयात तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती तुम्हाला चुकूनही गॅस जवळ ठेवायची नाही ते म्हणजे पाण्याने भरलेला हंडा बऱ्याच जणींना सवय असते की गॅस शेजारीच एखादा पाण्याने भरलेला हंडा ठेवतात आणि तिथून मग स्वयंपाकासाठी त्यांना सहजरित्या ते पाणी घेता येतं बघा आपल्या किचन ओट्यावरील गॅसमधून अग्नि तत्व बाहेर निघतं आणि आपण जो पाण्याने भरलेला हंडा ठेवतो तो जलतत्वाशी संबंधित आहे त्यामुळे परस्पराशी पूरक म्हणजे विरुद्ध असणाऱ्या गोष्टी कधीही एकमेकांजवळ ठेवू नये यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात आणि अग्नि तत्व आणि जलतत्व एकमेकांजवळ ठेवल्यामुळे घरामध्ये धनाची हानी होऊ शकते यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेली मुलं तुमचं ऐकत नाही थट्टीपणा करतात आणि घरामध्ये पती पत्नीचं पटत नाही वादविवाद भांडणं होतात मग स्वयंपाक घरामध्ये भरलेला हंडा ठेवायचा नाही का असा तुम्हाला प्रश्न पडू शकतो तर हंडा तर आपल्याला लागणारच आहे कारण पाण्याशिवाय आपण स्वयंपाक कसा करणार पण आपल्याला तो पाण्याने भरलेला हंडा थोडासा गॅस पासून लांब अंतरावरती ठेवायचा आहे अगदी गॅसच्या शेजारी तो हंडा ठेवायचा नाही त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील तेलाची कॅन असेल तर ती देखील बऱ्याच जणांना गॅसच्या शेजारी ठेवण्याची सवय असते बघा आपण स्वयंपाकघरामध्ये एखादं तळण करतो तर अशा वेळेस जी कढई आपण त्या तळणासाठी वापरतो ती कढई देखील बरेच दिवस स्वयंपाकघरामध्ये तशीच पडून राहते आणि त्यामध्ये जे तेल असतं ते देखील बरेच दिवस त्या कढईमध्येच असतं तेलाचा संबंध हा शनिदेवांशी आहे म्हणूनच आपण तेलाची कॅन असेल किंवा तळलेलं तेल असेल ते जर आपण गॅस ओट्यावरती ठेवलं तर त्याचा त्रास आपल्याला होतो शनीची पिढा आपल्याला सहन करावी लागते आणि एकदा शनीची पिढा मागे लागली तर त्याचा किती त्रास सहन करावा लागतो हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको म्हणूनच आपल्याला अगदी गॅसच्या शेजारी तेलाची कॅन असेल किंवा तळलेलं तेल असेल हे चुकूनही ठेवायचं नाही जर तुम्ही काही तळण केलं असेल तर लगेचच तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि आणि ती वाटी तुम्हाला स्वयंपाकघरातच दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आहे तर पहा हा तेल जर तुम्ही गॅस ओट्या शेजारी ठेवलं तर याचा त्रास तुमच्या घरातील मुलांना देखील होतो बघा मुलं खूप अभ्यास करत असतात आणि एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असतात आणि ह्या चुकांमुळे काय होतं की मुलांना देखील त्याचा त्रास सहन करावा लागतो आणि त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही आणि ही शनीची इडपिड असू शकते आणि नकळतपणे आपल्याकडून अशा छोट्या छोट्या चुका होतात आणि त्याची आपल्याला जाणीव देखील नसते म्हणूनच तुम्हाला या गोष्टींची बारकाईने काळजी घेणं आवश्यक आहे आणि तेलाची कॅन असेल किंवा तेल जे आहे ते तुम्हाला गॅसच्या अगदी बाजूला ठेवायचं नाही थोड्याशा अंतरावरती ठेवायचं आहे त्यानंतरची जी वस्तू आहे जी तुम्हाला चुकूनही गॅस ओट्याजवळ ठेवायची नाही ती म्हणजे तवा आता बऱ्याच जणींना काय सवय असते की स्वयंपाकघरामध्ये पोळ्या चपात्या वगैरे केल्यानंतर तो तवा गरम तसाच उचलतात आणि किचन सिंकच्या नळाखाली तो धरतात आणि या तव्यातून जो आवाज निघतो त्या आवाजामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद भांडणं होतात अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातून घडत असतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो आणि आपल्या मुलांच्या असेल किंवा पतीच्या प्रगतीमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात म्हणूनच वास्तुशास्त्रानुसारच्या काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे तर पहा सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपल्याला नेहमी स्वच्छता ठेवायची आहे सकाळी स्वयंपाक केल्यानंतर किंवा रात्री स्वयंपाक केल्यानंतर प्रत्येक वेळी स्वयंपाकघर पुसून घ्यायचं बऱ्याच जणींना काय सवय असते की रात्री स्वयंपाक केल्यानंतर कंटाळा येतो म्हणून मग त्या स्वयंपाकघरामध्ये तसाच पसारा ठेवतात आणि सकाळी उठल्यानंतर स्वयंपाकघर आवडतात पण ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आणि वास्तुशास्त्रानुसार सुद्धा बघा स्वयंपाकघरामध्ये जर तसाच पसारा पडलेला असेल ओट्या जरी अशा खरकटी भांडी असतील किंवा खरकटं सांडलेलं असेल तर यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टीच घडतात आणि सकाळी उठून जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये येता तेव्हा स्वच्छ किचन असेल तर तुम्हाला प्रसन्न वाटतं सकारात्मक वाटतं आणि अस्वच्छ किचनमध्ये तुमचं काम करण्यासाठी देखील मन लागत नाही तर या काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि गॅसजवळ तुम्हाला चुकूनही या वस्तू ठेवायच्या नाहीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ